नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार शेतकऱ्यांना तीस हजार रुपयापर्यंत अर्थसहाय्य सिंचन विहीर दुरुस्तीसाठी देत आहे. आता ही योजना राज्य सरकारने नुकतीच सुरू केलेली, त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी अर्ज कसा करायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामात महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या सिंचन विहीर गाळाने भरल्या आहेत किंवा पूर्णपणे खचल्या आहेत. परिणामी अनेक शेतकरी आपल्या शेतजमिनी पाणी देऊ शकत नाहीत. ही परिस्थिती ग्रामीण भागातील शेती आणि अर्थव्यवस्थेसाठी मोठी समस्या ठरली आहे. या पार्श्वभूमीवर शासनाने सिंचन विहीर दुरुस्तीसाठी योजना जाहीर केलेली आहे. या संदर्भात पात्र शेतकऱ्यांना आर्थिक मदत ही दिली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या रोजगार हमी योजना विभागाने तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे खचलेल्या व बुजलेल्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या मान्यता देण्यात आलेली आहे. या निर्णयानुसार विहिरींच्या दुरुस्तीच्या कामासाठी कमाल तीस हजार रुपयाची आर्थिक मदत ही केली जाणार आहे. आता अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे या विहिरी बाधित झालेल्या होतात, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने हा महत्त्वाचा पाऊल उचललेला आहे मित्रांनो. त्यानंतर खचलेल्या व बुजलेल्या विहिरींच्या दुरुस्ती करून शेतीसाठी आवश्यक पाणी पुरवठा लवकरात लवकर सुरू व्हावा याकडे सुद्धा राज्य सरकारने भर दिलेली आहे. म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेला स्थैर्य देणे आणि पुढील हंगामात शेती उत्पादकता सक्षम बनवणे हा सुद्धा राज्य सरकारचा महत्त्वाचा उद्दिष्ट या योजना सुरू करण्यामागचा आहे. आता सिंचन विहीर दुरुस्ती योजनेअंतर्गत कोण कोण शेतकरी मित्र लाभ घेऊ शकतो व कोण कोण शेतकरी मित्र या योजनेचा उपयोग करू शकतो, तर फक्त अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे खचलेल्या किंवा गाळाने बुजलेल्या विहिरीचे पंचनामे झालेत त्या शेतकरी या योजनेसाठी पात्र असतील. त्यानंतर संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या गटविकास अधिकाऱ्याकडे लेखी अर्ज करणं आवश्यक राहील. अर्जासोबत सातबारा उतार्याची प्रत जोडणे देखील बंधनकारक राहील. बघा, मी तुम्हाला डॉक्युमेंटही सांगितले आणि कोण कोण शेतकरी मित्र या योजनेसाठी पात्र म्हणजे ग्राह्य आहेत ते सुद्धा सांगितले. आता जे शेतकरी मित्रांचं या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे श आपली विहीर खचली गेली, तिच्यामध्ये गाळ पडलाय, तर अशा शेतकरी मित्रांनी आपला गट विकास अधिकारी यांच्याकडे लेखी अर्ज करायचा आहे. ते येथील पंचनामे करतील, त्यानंतर तुम्हाला त्या योजनेमध्ये समाविष्ट करतील मित्रांनो. त्यानंतर अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, तर अर्ज मिळाल्यानंतर संबंधित गट विकास अधिकारी तुमचं पंचनामा करेल. त्यानंतर पुढे तांत्रिक अधिकारी एफ टी ओ विहिरीचे प्रत्यक्ष पाहणी करेल आणि पाहणी अहवालानुसार दुरुस्तीचं अंदाजपत्रक तयार करेल मित्रांनो. अशा पद्धतीने जी र तुमची अर्ज करण्याची प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यानंतर अनुदानाची रक्कम तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, तर एका विहिरीच्या दुरुस्तीसाठी कमाल तुम्हाला तीस हजार रुपयेपर्यंतचं अनुदान हे दिलं जाणार आहे.
पहिल्या टप्प्यात पन्नास टक्के रक्कम म्हणजे पंधरा हजार रुपयेपर्यंत आगाऊ रक्कम तुम्हाला दिली जाणार आहे. त्यानंतर उर्वरित रक्कम ही काम पूर्ण झाल्यानंतर आणि पाहणी केल्यानंतर पन्नास टक्के रक्कम ही दिली जाणार आहे. तर अशा स्वरूपात हे तीस हजार रुपयाचं अनुदान तुम्हाला विहीर दुरुस्ती करण्यासाठी मिळणार आहे. आता या योजनेला काही वेळेचं आणि कालावधीचं सुद्धा बंधन करण्यात आलेलं आहे. ते म्हणजे मंजुरी मिळाल्यानंतर दुरुस्तीचं काम चालू आर्थिक वर्षातच पूर्ण करणं आवश्यक राहील. त्यानंतर काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडून जिओ टॅग फोटो अहवाल सादर करणे बंधनकारक राहील. जसं की आपण मनरेगा अंतर्गत ज्या विहिरी मंजूर मंजूर होत असतात तर त्यांचं आपलं जिओ टॅगिंग होत असतं, तिथं येऊन इंजिनियर तुमचे फोटो वगैरे काढतो, तशा पद्धतीनेच ही प्रोसेस होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर जशा पद्धतीने ही निधी उपलब्ध होईल तशा पद्धतीने निधी तुम्हाला देण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सिंचन विहीर दुरुस्ती योजनेमधून तीस हजार रुपयाची मदत ही मिळवू शकतात. याचा शासन निर्णय तेरा ऑक्टोबर रोजी राज्य सरकारने प्रसारित केलेला होता आणि ही, ही जी योजना आहे तर ती तात्काळ लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे काम पूर्ण करण्याची जी तारीख आहे तर ती चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस राहणार आहे. आता या योजनेसाठी काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट सुद्धा तयार ठेवा, जसे की तुमचा सात बारा उतारा, विहिरी पंचनामा अहवाल, विहिरी पंचनामा अहवाल तर तेच तुमचा करणार आहे. त्यानंतर आधार कार्ड व बँक खात्याचा तपशील अर्ज, प्रपत्र, लेखी अर्ज तुमचा लागणार आहे आणि जिओ टॅगिंगचे फोटो तेच करतील मित्रांनो. तर अशा पद्धतीने एकंदरीत ही प्रक्रिया होणार आहे. या संबंधित काही डाऊट असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा शेतकरी मित्रांनो, मी नक्कीच तुमचा प्रश्नाचं निवार निवारण करण्याचा प्रयत्न करेल. या संबंधित जो शासन निर्णय तर तो सुद्धा आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लावून देणार आहेत, सो तिथेही तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करून घ्या, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्कीच शेअर करा. मित्रांनो हाईपचा बटन दिलेला आहे, हाईपचा बटन देखील दाबा जेणेकरून माझा व्हिडिओ जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि अशाच भविष्यातील सरकारच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ॲक्युरेट माहिती देत असतो. गेल्या दोन अडीच वर्षापासून आपण आपलं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचा मला चांगला परत प्रतिसाद देखील मिळालेला आहे आणि याच तुमच्या मोटिवेशनने आपण आपला आज परिवार पंचेचाळीस हजारच्या आसपास पोहोचला आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं मनस्वी आभार, धन्यवाद मित्रांनो. असंच तुमचा आशीर्वाद माझ्यावर राहू द्या, जेणेकरून तुम्हालाही मी पुढे गव्हर्नमेंटच्या अपडेट देत राहील.